आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Badlapur M I D C परिसरातील रासायनिक सांडपाणी वाहून नेण्यासाठी भुयारी गटारं योजना राबवली जाते. आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते भूमिपूजन करून या योजनेच्या कामाला सुरुवात झाली. बदलापूर एमआयडीसीतील रासायनिक सांडपाणी कल्याणच्या खाडीपर्यंत वाहून नेण्यासाठी एमआयडीसीत जुनी पाईपलाईन होती, मात्र ती जीर्ण झाल्यानं वारंवार पाईपलाईन फुटून शहरी भागात रासायनिक सांडपाणी रस्त्यावर येत असल्याच्या घटना घडत होत्या. नाल्यामार्गे हेच सांडपाणी उल्हास नदीतही जात असल्यानं पिण्याच्या पाण्याला दर्प येण्याच्या तक्रारी समोर येत होत्या. या सगळ्यावर उपाय म्हणून रासायनिक सांडपाण्याची ही पाईपलाईन भूमिगत करण्याचा प्रस्ताव आमदार किसन कथोरे यांनी मांडला. त्याला उद्योग विभागाने मंजुरी दिली आहे. त्यानुसार आता एकशे अठ्ठावीस कोटी रुपयांच्या खर्चातून बदलापूर एमआयडीसी ते अंबरनाथ अशी रासायनिक सांडपाण्याची भुयारी गटारं योजना राबवली जाणार असून आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते या कामाचं भूमिपूजन करण्यात आलंय. येत्या वर्षभरात हे काम पूर्ण होऊन रासायनिक सांडपाण्याचा त्रास पूर्णपणे बंद होईल, असं आमदार किसन कथोरे यांनी यावेळी सांगितलं.
एम I D सीची खूप मोठी मागणी होती, बऱ्याच वर्षापासूनची, ती प्रलंबित होती, त्याला दिशा मिळाली आणि एकशे अठ्ठावीस कोटीचा हा C T P C A T पीचा प्रकल्प आपला पूर्ण मंजूर झाला. याला दुसरा फायदा असा आहे, बऱ्याच वेळेला लाईन लिकेज होत होती आणि ते पाणी आपल्या नदीमध्ये जात होतं. नागरिकांना त्रास होतच होता, पण त्याबरोबर पाण्याला सुद्धा त्याचा उग्र वास येत होता. ही सततची एम जे पीची सारखी मागणी होती आणि त्यामुळं दोन्ही गोष्टींनी हा फायद्याचा प्रकल्प होतोय. एक वर्षाच्या आत हा प्रकल्प पूर्ण होईल.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.